नमस्कार, आपल्या सर्वांचं स्वागत. आणि आज रात्री ज्यावेळी निवडणुकीचे निकाल लागतील त्यावेळी महाराष्ट्राचे राज्यपाल आणि एनडीएचे उमेदवार सी पी राधाकृष्णन हे भारताचे नवे उपराष्ट्रपती म्हणून निवडणूक आयोग त्यांना जाहीर करेल याची मला शंभर टक्के खात्री आहे. ज्या निवडणुकीमध्ये एनडीए आणि युपीए अशी सरळ सरळ लढत होत आहे आणि ज्या युपीएचं नेतृत्व सन्माननीय आदरणीय तरुण तडफदार रुबाबदार आणि विश्वविजेते राहुल गांधी करत आहे, ते आज भारतात नाहीयेत आणि ते मलेशियात आहेत. यावरूनच युपीएने ही निवडणूक किती सिरियसली घेतली आहे हे लक्षात येतं. ज्या सैन्याचा सेनापतीच रण सोडून परदेशामध्ये पळून जातो त्या सैन्याबद्दल काय बोलायचं? भारतीय जनता पक्ष हा प्रत्येक गोष्ट गांभीर्यानेच घेत असतो. अगदी शंभर टक्के विजयाची खात्री असली तरीही आम्ही ती गोष्ट सिरियसली घेत असतो.
हं. हं.
त्यामुळे या निवडणुकीमध्ये आमच्याकडे स्वतःची चारशे पंचवीस मतं असून ती तीनशे ब्याण्णव ला विनिंग टार्गेट आहे, आमच्याकडे चारशे पंचवीस मतं आहेत, युपीए कडे तीनशे अकरा मतं आहेत.
हं. हं.
जवळजवळ शंभरहून अधिक मतांचा फरक असूनही ज्यावेळी आम्ही प्रत्येक खासदाराला भले तो आमचा असला तरीही त्याला भेटतो, याचं कारण असं असतं की निवडणूक ही केवळ जय आणि पराजय याच्या पुरती मर्यादित नसते, ती एक संधी असते सर्वांना भेटायची, ती संधी असते नवीन मित्र जोडायची, ती संधी असते की एकमेकांमध्ये असलेले गैरसमज दूर करण्याची.
हं. हं. हं.
यामुळेच प्रत्येक वेळी जे का मतदान कागदावर असतं, जे आकडे कागदावर असतात तेच प्रत्यक्षात उतरतात असं नाही.
हं.
उदाहरणार्थ युपीएच्या उमेदवार प्रतिभाताई पाटील असताना सुद्धा एनडीएचे त्यावेळचे, म्हणजे आता त्याला उद्धव बाळासाहेब ठाकरे म्हणतात, पण शिवसेना प्रमुखांनी एनडीए मध्ये असताना सुद्धा प्रतिभाताईंना मतदान केलं होतं. त्यामुळे राष्ट्रपती आणि उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीमध्ये प्रांतिक भावना, भाषिक भावना आणि इतर भावना सुद्धा जागृत होतात आणि काही खासदार सदसद विवेक बुद्धीला स्मरून मतदान करतात.
हं. हं. बरं.
इथे कुठचाही व्हीप चालत नाही, त्यामुळे कुठचाही राजकीय पक्ष व्हीप काढू शकत नाही.
हं. हं.
राष्ट्रपती आणि उपराष्ट्रपती निवडणुकीमध्ये व्हीप चालत नाही हे लक्षात घेता मी तुम्हाला शंभर टक्के सांगतो की हे जे जज आहेत सुदर्शनजी, त्यांचं सुदर्शन अस्त्र नाकाम होणार आणि शंभर टक्के हे जे तीनशे अकरा फिगर आहे ती तीनशे अकराची फिगर सुद्धा युपीए गाठू शकणार नाही, हे आज तुम्ही माझ्याकडनं लिहून घ्या.
हो, हो, हो.
तीनशे अकरा हे त्यांना मिळत नाही, तीनशेचा आकडा गाठता गाठता त्यांची दमछाक होईल.
बरं. बरं.
आणि जी वाळू घसरली आहे, पाणी घसरलंय वगैरे म्हणतात, त्यांना गेल्या महाराष्ट्राच्या विधान परिषदेच्या आणि राज्यसभेच्या निवडणुकीमध्ये जसं आम्ही एक एक एक्स्ट्रा आमदार आणि खासदार निवडून आणला आणि त्यांचं पानिपत केलं, त्याप्रमाणे हे पानिपत घडणार आहे.
हं. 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 बरं.